गणपती बाप्पा मोरया. बघा, आता आम्ही आलो काले भाऊसांच्या घरी आणि बघा ही कोण, तुम्ही कोण?
मी आहे रेशमा.
आहे ना, ठीक आहे. तिला आता जाम कुदवतो आम्ही, बघतो ना. चला आता, चला आता आम्ही फोन बिन काही करणार नाही.
जाऊ नका रेशमा.
चला बघा. हो सुसर्वदा अक्षय नम. ये ते साईडला या. चला, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा गणपती बाप्पा. चला, सगळ्यांना सुखाचे ठेवा. या आईला 100 वर्षे जगू दे. आमच्या भाऊंचा बघा गणपती कसा आहे, मस्तपैकी. चला बघा, आज गुड मॉर्निंग, गणपती बाप्पा मोरया. आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसाची बघूया आराधना गणपतीची कशी होते ती संपूर्ण दिवसात पाहू आपण. गणपती बाप्पा मोरया. हे आमचा पिंचू आहे. पिंचू, पायापार गणपती बाप्पाचे. चाल इकडे इकडे, हा चाल. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. चला आता सुरुवात करूया. आजची 29 तारीख आहे आणि गणपती आज आहे आहे. ओके, चला असं व्यवस्था होते बघूया. आता आम्ही चाललो मुरुडला. बघा पिंचू काय बोलतोय रे, गणपती बाप्पा.
कुठे चाललोय आपण?
चला, आता आम्ही काल निघत होतो पण फार पाऊस. शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की. चला आता आम्ही दुर्गाडी किल्ल्यावर आलेलो आहोत. शिवाजी महाराजांचा बघा बघा किती पाऊस आणि रोडामध्ये पाहिजे तेवढी नदीच झाले. नदीचा स्वरूप रोडला आलेला आहे आणि खूप पाऊस आहे अलिबागला.
बघा, पाऊस एकदम गंगा नदी पण वाहते. नदीतून गाडी चालली. असे रोड बनवले सिस्टमॅटिक गव्हर्नमेंटने.
मम्मीने मारला.
चला, गणपती बाप्पा मोरया.
झोपलेलं.
मस्तपैकी गणपती 5 दिवसाचा. फुला फुला. मग कशी, बरी आहे ना?
मस्त, तुम्ही?
चला, दादा इकडे बसल्यात.
तुम्हाला यायला उशीर झाला पण नाही.
पेन्शन. नाही, लेटच निघालो ना घरातून.
नाही, आता सकाळी काढला हार तो.
नाही हो.
नाही.
थांबा.
ती झोप येते. झोप. का?
काय?
हो, बरे आहेत.
मस्त ना हे? आता जातील गणपती.
आई गणपतीची व्हिडिओ बघत होती.
पण आज 7 दिवस.
त्या दिवशी गाणं.
हा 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 हे का ब्लॉग? तो दुसरा होता, दुसरा होता तो.
प्रिन्स नव्हता, प्रिन्स नव्हता.
हे लाईटीवर सगळी गडबड होते ना.
लाईट बंद करून ही.
साप काला काला. चला, गणपती बाप्पा मोरया. अरे, आता टाइम आहे पुढच्या वर्षाला. आता 5-6 दिवस बाकी आहेत त्यांना. आपला का? आपला पण 7 दिवस आहे. तर गौरी येतील आपल्या.
गौरी कधी येतील?
उद्या येतील.
आमची पत्ते कॅट.
आम्ही पण रात्रभर असेल तर 2 वाजेपर्यंत. चला, आता आम्ही पोहोचलो बोरलीला, अलिबागमध्ये दर्शनाला आणि
काय पाहिजे?
काय नाही, कापूर होता ना. चला, त्या आरती ओवाळणी चालू आहे. काय रे बाबूजीला?
ए, बाबूला बोलाव.
ये रे पाया पराला. चल, एकदम फास्ट.
बापाकडे. आई, पडतो, पुढचं पुढचं बापाकडे जा.
चला, आता बघा सगळं मस्त.
पडला नाही बघ.
ये रे.
ए जा.
भिवंडीच्या ट्रॉफिकचा पण गाणं काढलं ना काल मी
हो.
हो, जाम ट्रॉफिक म्हणजे बाबू शाळेतच गेला नाही.
बघितलं ट्रेन मध्ये. पण त्याला काहीतरी तुम्हाला नियोजन करावं.
चला आता अगरबत्ती करते बघा शिवानी.
नाही, जेवण झालंय.
आता वाटते मोठी अगरबत्ती लावते, झोपणार आहे असा अंदाज दिसते, कारण 2-3 तास चालणारी अगरबत्ती ना शिवानी.
नाही नाही. मग हो.
हा, म्हटलं ताई आले त्यांना.
चला आता उरले 4 दिवस गणपती बाप्पाचे ना, 7 दिवस आहेत ना, मग झाले ना.
हो, बघा ना, लगेच 3 दिवस झाले पण.
उद्या एक दिवस गेला की जाणार. ठेव त्या फोरशीला रे बाबा, मातीचे आहेत ते.
हे घ्या लावा.
सगळं ट्रॉफिक बनवला.
पंढरीची वारीचे सगळे कंपनीच्या बनवून आणल्यात वाटते ना,
बाबू, ही दे ना रे मला.
हा.
चैन दे ना मला.
कंपनीच्या बनवून आणल्यात वाटते.
काय?
हे नाही ना मावले.
ठेव जा, पप्पा काय करतात.
बर बाया व्यवस्थित असतो. हा बघ कसा. चला गणपती बाप्पा मोरया. बघा नाकवाच्या रूपात गणपती बाप्पा बसलेला आहे मस्तपैकी.
द्रोणाचा गणपती बाप्पा.
हे पाया तर
आता काकी असं टेकताना दुसरीकडे नीट टेका नाही.
आमच्या मकरान किनार बघा गणपती बाप्पा मोरया.
हा दे. चल. आय अरे काय बघ, हे बघ बाप्पा, अच्छा रडायचं नाही. हे बघ, हे बघ काय करतात.
ते बघते तिकडे.
तो इकडे बघते.
देखता हूँ, देखता हूँ. Okay okay.
हो, आत्ताच जेवलो.
बस बस सावकाश. आमचा बाबू नाराज आहे, त्याला ड्राईव्ह करायची आहे रे भिवंडीला जाताना.
बरे, आता मग अशी झाले.
कधी आला तुम्ही?
बरेच ना.
हो मस्त, तुम्ही कसे आहात?
मग कसे मस्त ना, चला बाजूला, तुमच्या मागून दिसणार नाही ते.
मस्त, तुम्ही कसे आहात? मस्त आहे मी पण.
मस्त ना.
थोडं आता जेवले.
ते
तीन खाले मला पार्सल स्पेशल पाठवले बाबू घे.
गोड तर खायला पाहिजे बाप्पाकडे आल्यावर.
लागलाच केला खातो
हा
म्हटलं गोड तर खायला पाहिजे बाप्पाकडे आल्यावर.
हो.
माझा बाप छोटा.
दादा कधी आला तुम्ही मग?
अरे रात्री 12 वाजले.
आता ज्येष्ठ आल्या.
हा.
ए बंधारा कशाला घेतलं? बोंबील कपडा टाकायला.
मस्त आहे.
काय?
दादाला बोलवता?
लुक येते नाही का?
ए दादाला बोलवता?
देवाच्या बैठकीला.
ए स्वरा दादाला बोलव जा, स्वरा दादाला बोलव जा.
गणपती बाप्पा.
आणि पंखा बंद करू काय? पंखा बंद करू?
आया घाबरला.
आमचा आता शोकेसचा काम चालू आहे बघा. हे बघा, हे आमचं शोकेसचं काम रिपेरिंग आहे म्हणजे नवीन बनवतो कीबोर्ड टीव्हीसाठी असा, कारण गणपतीचा काम घेतलेला आहे आम्ही नसतो तरी पण.
आता जाग नको घेऊ. पाऊस थांबायला पाहिजे ना. पाऊस नाही आला.
गवतीचा काढा घ्याय 50 रुपयाचा. गवतीचा झाड ना चहामध्ये टाकायला. एवढा करते, तांब्याचा ताट नाही होत तुला आरतीला?
काय तांब्याचा?
मग
तांब्याचा अगं आहेत, पण ते अख्खे ना
स्टीलचा ताट ठेवते.
मी स्टीलचाच ठेवते.
एवढे मोठे मोठे बुगुले.
काय काय बघा आता आमचा मस्तपैकी गणपती बाप्पा मस्तपैकी. मस्त ना बघा आमची बाई बघ कशी आता मस्त दिसते का गं? ए कवरी मस्ती मग खेळते का नाही? खेळायला आपल्याला कोणालाच नाद नाही, फक्त तिकडं नवनाथ
बरं, पण मी यायची चांगलं मला चाललं साधी मराठी.
आवाज ऐकला का?
हो का नाही, गाडीचा आवाज ऐकला, पण कोणती गाडी आहे? मी उच्चारले या पोरांना तेच करत आहो.
दे इकडं कर. चला आता एक जण भांडी घासते, एक जण फेवरेट करते. आता काय बनवते मला ते सांग आता नाव.
तुम्ही खाऊन जा मग.
मला वाटते खीर बनवते जा. हे कोण?
नाही, आम्ही बनवतो शाही तुकडा.
साई.
तुकडा आता होईल 15 मिनिट.
15 मिनिटात. चला आता एकदम मोठा बॉस आहे ना निकिताला पारशील तू वर.
इकडे बा इकडे.
ए मग कसा केरा
आमचा सामने येतो.
अरे.
मस्त ना? मस्ती बघा आमच्या पोरांची बघा.
थोडा थोडा हा बाबू पडतील मला.
चला
तो रीत नाही.
नाही ना,
रोज रोज त्यांचा त्यात चालू असते.
हे लागेल ते टेबलाचा. मग बाकी काय बोलतोय बरा ना?
मग मज्जा आहे. तू कसा?
हा मस्त.
आता एकदा चोख चोख दिसावा का मी?
ए अभ्यास केला का तुम्ही? सुट्टी सुट्टी सुट्टी. चला एक डान्स करा. चला असा डान्स करतात बारीक पोरा लोकांची कवरी भारी नाचतात. अरे वा.
एक नंबर तुझी कंबर आहे, एक नंबर तुझी कंबर, हे चाले शिके शिके टिंपल ए पिंपल ते पाहिजे ते घे ते घे.
चला आता बऱ्याच पोल्या पुरण हेम तेम सगळा खाऊन जाऊ, नाही तर पिशवीन भरून जावा.
घेऊन जा.
काय सांगता?
बिनधास्त.
हे चला एकदा.
धनंजय गणपती एरंबा धनीधर हा गणपती यक्ष वरद श्रीप्रसाद अनकसिद्धी उमित मंत्र नैव अमेय विनायक चिंतामणी वेदी विघ्नेश मोरेश सुधांशु गणेश अशापूर पर.
आता भगवद्गीता.
चला, आता भगवद्गीता बोलते बघा. आमचे पोर एक नंबर हुशार आहे.
आता पंचदश अध्यायना श्री भगवान उवाच ऊर्ध्वमूलमधशाखं
मोठ्या बोल.
बोलते.
दिवाळीच्या टायमाला आहे.
हा का? चला बघा, आता तेजीची आई आलेली आहे, पण ती नेमकीच इथे नसेल आली, गावांच्या इकडे आली ना ग. ए, गावांच्या आल्या ना मग बघ हे ना.
नाही, गावात नाही गेलो, खांबळ.
कसा खांबाल पाडायला.